Kokan किनारपट्टीवर उंच लाटांचा इशारा देण्यात आलेला आहे. तीन पूर्णांक चार ते तीन पूर्णांक आठ मीटर उंच लाटा उसळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. समुद्रात होड्या घेऊन जाऊ नका असा इशाराही देण्यात आलेला आहे. राष्ट्रीय महासागर माहिती सेवा केंद्रानं हा इशारा दिलेला आहे. पुणे, सातारा आणि घाट माथ्यावर पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. Kokan किनारपट्टीवर आज तीन पूर्णांक चार ते तीन पूर्णांक आठ मीटर उंच लाटा उसळतील, त्यामुळे लहान होड्या समुद्रात घेऊन जाऊ नये असा इशारा भारतीय राष्ट्रीय महासागर माहिती सेवा केंद्रानं दिलेला आहे. तर पुणे घाट आणि सातारा घाट परिसरात ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. शनिवारी सकाळपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकोणीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. तर पालघर जिल्ह्यात सोळा पूर्णांक एक मिलीमीटर, रत्नागिरी जिल्ह्यात पंधरा पूर्णांक दोन मिलीमीटर आणि कोल्हापूरमध्ये पंधरा पूर्णांक दोन मिलीमीटर आणि रायगड जिल्ह्यामध्ये अकरा पूर्णांक नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे.